सांगलीत श्री राम जन्मभूमी मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा मंगल अक्षता कलश पूजन व भव्य शोभायात्रेस सुरुवात झाली. सांगली येथे शोभायात्रेत भाजपा खासदार संजयकाका पाटील यांनी उपस्थिती लावली. सांगलीतील प्रमुख मार्गावरून हा मंगल अक्षता कलश रामभक्तांसाठी फिरवण्यात आला. या शोभायात्रेच्या अग्रभागी हनुमानाच्या वेशात असणारा व्यक्ती सर्वांचे लक्ष वेधून घेत होता. शोभायात्रेत सुधाकर खाडे, केळकर महाराज, संजय कोटणीस, खासदार संजयकाका पाटील, नितीन शिंदे, महेंद्र चांडाळ तसेच भाजपाचे पदाधिकारी अविनाश मोहिते, शैलेश पवार यांच्यासह महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. या शोभायात्रेत सहभागी सर्वांच्या मुखातून जय श्रीराम हा एकच नारा ऐकायला मिळत होता. मोठ्या उत्साही वातावरणात सांगलीत श्रीराम जन्मभूमी मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा मंगल अक्षता कलश पूजन व भव्य शोभायात्रा संपन्न झाली.